महाड पत्रकार संघाचा रत्नागिरी जिल्हा अभ्यास दौरा संपन्न. विविध शासकीय कार्यालये आणि ऐतिहासिक स्थळांना भेट. महाड पत्रकार संघाच्या वार्षिक उपक्रमातील एक उपक्रम असलेला जिल्हा अभ्यास दौरा नुकताच संपन्न झाला. यावर्षी रत्नागिरी जिल्हा अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध शासकीय कार्यालये आणि ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यात आली. महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि संघाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, सचिव रोहित पाटील, उदय सावंत यांच्या आयोजनाखाली रत्नागिरी येथे अभ्यास दौरा आयोजित केला होता. दिनांक अठ्ठावीस ते एकोणतीस या दोन दिवसात अभ्यास दौऱ्यात सहभागी पत्रकारांनी विविध शासकीय कार्यालये आणि ऐतिहासिक स्थळांना भेट देत येथील समस्या आणि महत्त्व जाणून घेतले. रत्नागिरी येथील नारळ संशोधन केंद्रास भेट देताना येथील प्राध्यापक वानखेडे यांनी संपूर्ण नारळ संशोधन विषयक उत्तम माहिती दिली. त्याचप्रमाणे दापोली कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत असलेल्या मत्स्यालयाची देखील माहिती घेतली. रत्नदुर्ग किल्ला, लोकमान्य टिळक जन्मस्थान, कसबा येथील संभाजी महाराजांना ज्या वाड्यात पकडण्यात आले ते स्थळ, चालुक्यकालीन कर्णेश्वर मंदिर आदी स्थळांना भेट देण्यात आली. रत्नागिरी जिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर भास्कर जगताप यांचे यावेळी त्यांच्या कार्यालयात पत्रकार संघाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. जिल्हा रुग्णालयाची माहिती जाणून घेतली. या अभ्यास दौऱ्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत सहस्त्रबुद्धे, संघाचे अध्यक्ष निलेश पवार, उपाध्यक्ष महेश शिंदे, सचिव रोहित पाटील, खजिनदार राजेंद्र जैतपाल, उदय सावंत, रघुनाथ भागवत, सुधीर सोनार, किशोर किरवे, नितेश लोखंडे यांनी सहभाग घेतला होता.